भागवत कालिदास जगताप.
त्यांनी सांगितलं की तुम्ही मूळचे देवगावचे आहात.
हो, बरोबर आहे की.
नेमकं तुम्ही गाडेगावला काय करण्यासाठी आलात?
आमच्या इथून 1 किलोमीटरवर गाडेगावमध्ये शेतजमीन आहे. मग जाण्या येण्याचा त्रास आणि नदीला पाणी आल्यानंतर शेतीत येता येत नव्हतं, त्यामुळं आम्ही इकडं गाडेगावला इथं प्लॉट घेतले आणि आम्ही आता व्यवसाय करण्यासाठी हा प्लॉट घेतला होता 14/11/2022 रोजी. तर गावात ग्रामपंचायतनं कमीत कमी आम्हाला एक वर्ष म्हणजे 6/12/2023पर्यंत नोंद लावून घेतली नव्हती. <clears throat>
नोंद न लावण्याचे कारण काय?
गावातील सरपंच, उपसरपंच, सदस्य हे सगळे गावगुंड आहेत आणि आम्हाला काय म्हणजे मेळ लागून देत नव्हते.
बरं, या संदर्भात तुम्ही ग्रामसेवकाला काय बोललेत का? ग्रामसेवकांनी तुम्हाला काय उत्तर दिलंय का?
उत्तर बी देत नव्हते. मग त्यामुळं आम्ही 6/12/2023ला पंचायत समितीला एक अर्ज केला आणि BDO संदर्भात थोडी चर्चा केल्यानंतर मग त्यांना आदेश दिला की ग्रामपंचायतला ह्यांचा उतारा द्यावा म्हणून. मग उतारा दिल्यानंतर आम्हाला दिला. मग आता आम्ही काम चालू केलं.
मला सांगा, नेमकं ग्रामपंचायत तुम्हाला जाणून बुजून का त्रास देते?
त्यांचं म्हणणं आहे की ह्या जागेचं वाटप झालेलं नाही.
हां.
जर वाटप झालं नसतं तर हे आसपासची जी घरं दिसते तुम्हाला, मग हे बांधून कशी राहतात?
हां.
इकडं दवाखाना आहे, पलीकडं एक घर आहे.
ही समोरची शासकीय इमारत आहे ना?
हो, शासकीय इमारत आहे.
गावठाणातलीच आहे.
हो.
बरं, आपण बीडीओला भेटल्यानंतर बीडीओ काय बोलले?
BDOनं आम्हाला आपली म्हणजे चर्चा करू म्हणलेत आणि मग तुम्हाला उत्तर देतो म्हणलेत आता.
बरं, तुमच्या मालकिनीचं म्हणणं आहे की ती व्यवसाय त्या कुल्फीचा करणार आहेत.
हो.
त्यांच्या डोक्यावर पण कर्जाचा बोजा जास्त झालेला आहे म्हणून.
आहे की 45 लाखाचं लोन आहे आमच्याकडे सध्या.
होय. बरं, आता हे जर हा व्यवसाय जर तुमचा नाही सुरू झाला तर नेमकं तुम्ही काय कराल?
आम्हाला आत्मदहन केल्याशिवाय आणि आत्महत्या केल्याशिवाय पर्यायच नाही.
बरं, या सर्व गोष्टीचं BDO असतील किंवा ग्रामसेवक असतील हे काही गांभीर्यानं काही घेत नाहीत असं म्हणायचं आहे का?
फक्त नाही, हे BDO, ग्रामसेवक म्हणजे गावातील जे सदस्य आहेत आणि ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच ह्यांच्यावर 302चे कलम आहेत. हे प्रशासनाला माझी विनंती आहे की तुम्ही पहिलं चौकशी करा.
बरं, गावामध्ये जे काय आता समजा एक कोणतीही गोष्ट जी बनवायची म्हटलं तर त्याला पहिल्यांदा परवाना लागतो.
हो, आम्ही परवान्यासाठी अर्ज केला होता.
हां.
9/10/2024ला अर्ज केला होता, तर उत्तर मला 26 डिसेंबरला दिलं आहे आणि त्यांना असं सांगितलं आहे की 29/11ला आम्ही ठराव घेतला आहे आणि त्यात तुमचा ठराव नामंजूर केला आहे की असं काय आमच्या कुलपीपासनं की ह्या म्हणजे गावाला असं काय प्रदूषण होणार आहे ते त्यांना
मग मला सांगा, आत्तापर्यंत जे काय आता समजा ते खडी क्रशर असतील किंवा ते मोबाईलचे टावर असतील, या संदर्भात यांना कशा प्रकारचे परवाने दिलेले आहेत? हे काय ग्रामसेवक वगैरे काय बोललेत का तुम्हाला?
नाही नाही, त्याची बी चौकशी प्रशासनानं तातडीनं करावी ही अशी आमची विनंती आहे. आणि गाडेगावमध्ये 2 खडी क्रेशर चालू आहेत आणि एक मोबाईलचा टावर चालू आहे. मग तुम्ही त्यांना कसं हे केलं आहे की पैसे देऊन तुम्ही त्यांना परवाने दिलेत, ही आमची विनंती आहे की बाबा चौकशी करावी.
ग्रामसेवक घुगे यांचं काय म्हणणं येतंय?
गोगेंचं कसं आहे, आता हे गावातील जे सदस्य आहेत, गावगुंड आहेत, ते त्यांच्या दबावाखाली चालतात.
हां हां
आणि कसं आहे, आम्ही वारंवार त्यांच्याशी आता आम्हाला ह्या पूर्ण जागेचं आम्ही उतारे मागितलेत, म्हणजे ह्या आसपासचे जे तुम्ही आता व्हिडिओमध्ये दाखवले त्यांचं म्हणजे ते बी सहकार्य नाही की बाबा पटदिशनं द्यावं, ह्यांना न्यायालयीन कामकाजामध्ये उपयोगी येते.
हां. बरं, आज जे तुम्ही हे शेड मारताय, या शेडला चतुर्सीमा कशा आहेत ते तुम्ही सांगू शकताल का? पूर्वेला कोण आहे?
पूर्वीला ह्यांची 5 फुटाची भावकी रस्ता म्हणून आहे.
हां.
आता इथं आम्ही 6 फूट सोडलेला आहे, तुम्ही पाहू शकताय.
किती फूट सोडलाय?
6 फूट.
बरं, पश्चिमेला कोण आहे?
पश्चिमेला यशवंत जालिंदर भालके त्यांची जागा आहे आणि पाठीमागं विष्णू निवृत्ती चोबे आणि पूर्वेसाठी 14 फुटाचा रोड आहे गावठाणाचा.
हां. गावठाणाचा.
हो.
मग आज तुम्ही हे जे काम चालू केलेलं आहे याला ना हरकत प्रमाणपत्र तर दिलेलं नाही म्हणताय, परंतु तुम्ही हे काम सुरू केलेलं आहे.
नाही दिलेलं. आम्ही आमच्या पाहुण्या रावळ्याकडून पैसे घेतलेत, चालू आहे आमचं कारखाना उभारण्याचा प्रयत्न.
जर उद्या ग्रामपंचायतनं ना हरकत प्रमाणपत्र न दिल्यामुळे हे तुमचं काम बंद ठेवेल असं वाटत नाही का तुम्हाला?
नाही नाही, आता मग आमचा डोंगर आहे भरपूर, कमीत कमी आमच्याकडे 45 लाखाचं बँकेचं, युनियन बँकेत लोन आहे आणि परत पिकअपसाठी लोन आहे, म्हणजे मशिनरीचं भरपूर लोन आहे. मग त्यासाठी आम्हाला मग पर्याय शेवटी एकच आहे, 26 जानेवारी आत्मदहन केल्याशिवाय पर्याय नाही.
कधीच्या 26 जानेवारीला आत्मदहन करणार आहात आणि कोण कोण करणार आहात?
26 जानेवारी पूर्ण आमचा परिवार.